नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुझी इच्छा झाल्यास पाही तो सर्वदा होतो विजयी, जे जे इच्छिते ते नाही काम आपले तडीला. गजानन विजय ग्रंथाचं पारायण प्रत्येक गजानन भक्त हा त्याच्या आवडीनुसार, त्याच्या सवडीनुसार करत असतो, त्याच्या इच्छापूर्तीसाठी करत असतो. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा गजानन भक्त गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असतो. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याच्या अनेक पद्धती आहेत, जसं की एक दिवसीय पारायण, त्यासोबत गुरुवारचं पारायण, सामूहिक पारायण, चक्री पारायण, एकवीस दिवसाचं पारायण, तीन दिवसाचं साप्ताहिक पारायण. वीस तारखेला गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, तर सात दिवसाचं किंवा तीन दिवसाचं पारायण हे आवर्जून केलं जाते. त्यासोबतच आता शनिवारी एकादशी देखील आहे, दशमी, एकादशी आणि द्वादशीला हे पारायण केलं जाते. विजय ग्रंथाचं पारायण जर तुम्ही करत असाल त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण फलश्रुती जर हवी असेल तर एक गोष्ट ही आवर्जून आपल्याला त्यामध्ये करावी लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टींबद्दलच माहिती घेणार आहोत की गजानन विजय ग्रंथाचं आपण अनुष्ठान कसं करायचं आहे, संपूर्ण फलप्राप्ती होण्यासाठी आपण कशा प्रकारे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर गुरुवार हा गजानन महाराजांचा वार आहे. तसं तर गुरुवार हा प्रत्येक गुरूंना चालतो, जसं की गुरुवार हा दत्तगुरूंचा वार आहे, गुरुवार हा स्वामी समर्थांचा वार आहे, गुरुवार हा साईबाबांचा देखील वार आहे, गुरुवार हा गजानन महाराजांचा देखील वार आहे, गुरुवार हा शंकर महाराजांचा देखील वार आहे. म्हणजे आपण यामध्ये कन्फ्यूज व्हायला नको, कारण की गुरुवार हा म्हणजे कॉमन वार आहे, ज्या दिवशी आपण आपलं पारायण करू शकतो, त्याचं अनुष्ठान देखील आपण या दिवशी करू शकतो. तर आपण कन्फ्यूज व्हायला नको या गुरुतत्वामध्ये. हे जे सगळे गुरु आहेत, म्हणजे स्वामी समर्थ असो, गजानन महाराज असो की साईबाबा असो किंवा शंकर महाराज असो, हे जे गुरु आहेत त्यांच्या ठिकाणी जे असलेलं गुरुतत्व ते एकच असते. फक्त आपण आपल्याला चेहरे भिन्न भिन्न दिसतात, आपण त्यांना वेगवेगळं मानतो, पण वेगवेगळं त्यांना मानायची गरज नाही, कारण गुरुच्या ठिकाणी असलेलं गुरुतत्व हे एकच असते, त्यामध्ये भेदाभेद नाही. आपल्याला फक्त बघताना आपण श्रद्धेने आपण एखादे समजा आता आम्ही लहानपणापासून शेगावला जातो, शेगावच्या गजानन महाराजांना आम्ही लहानपणापासून भजतो, म्हणून आम्हाला ते दैवत जवळचं वाटते, महाराज आम्हाला जवळचे वाटतात किंवा आम्ही त्यांच्याकडे आकृष्ट होतो. परंतु असं प्रत्येकजण वेगवेगळ्या जर आपण विचार केला तर स्वामी समर्थांचे देखील अनेक भक्त आहेत, स्वामी जे स्वामी स्वामींना मानणारे आहेत, तसेच साईबाबांचे देखील अनेक भक्त आहेत जे साईबाबांना मानतात, तसेच शंकर महाराजांचे देखील अनेक भक्त आहेत. तर आपण आपल्याला फक्त ते चेहरे वेगवेगळे भासतात, परंतु हे जे गुरुतत्व आहे ते एकच आहे. त्यामुळे या गुरूंचा वार देखील गुरुवार आहे. तर गुरुवारी देखील तुम्ही अनुष्ठान करू शकता पारायणाचं. तर गुरुवारी देखील तुम्ही गजानन महाराजांचं पारायण करू शकता. शनिवारी एकादशी आहे, शुक्रवारपासून तुम्ही तुमचं पारायणाची सुरुवात करू शकता, म्हणजे दशमी, एकादशी, द्वादशीला तुम्ही पारायण करू शकता. त्यासोबत प्रगट दिनानिमित्त आता साप्ताहिक पारायणाची सुरुवात होईल, तीन दिवसाची पारायणाची देखील सुरुवात होईल. तर जेव्हाही केव्हा तुम्ही पारायण कराल किंवा तुम्ही एक अध्याय जरी तुम्ही वाचत असाल, म्हणजे आता ग्रुप असतो, ग्रुपने देखील पारायण केले जाते की या ग्रुपमध्ये जेवढे लोक आहेत त्यांनी त्यांना प्रत्येक गुरुवारी एक एक अध्याय वाचनासाठी येतो. तसं देखील तुम्ही पारायण करत असाल तर तुम्ही आवर्जून एक गोष्ट करायची आहे, जेव्हाही तुम्ही तुमचा अध्याय वाचाल किंवा तुम्ही तुमचं पारायण कराल तेव्हा तुम्हाला एकशे आठ वेळेस गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला पारायणाची संपूर्ण फलश्रुती हवी असेल तर म्हणजे तुम्ही आवर्जून ही गोष्ट करा, त्यामुळे पारायणाची संपूर्ण फलश्रुती आपल्याला मिळते. एकशे आठ वेळेस गजानन महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. आपण काय करतो की आपण पोथी वाचतो. आपण काय करतो की दशमीला जर का आपण पारायण करायचं ठरवलं तर आपण दशमीच्या दिवशी आपण एक ते सात अध्याय वाचतो आणि महाराजांना नमस्कार करतो, ग्रंथ बंद करतो, ठेवून देतो. परत आपण एकादशीला आठ ते चौदा अध्यायापर्यंत वाचतो, परत आपण ग्रंथ बंद करतो. परत आपण द्वादशीच्या दिवशी पंधरा ते एकवीस अध्यायाचं वाचन करतो, ग्रंथ बंद करतो आणि संपूर्ण पारायण झाल्याच्या नंतर आपण महाराजांची आरती करतो, नैवेद्य दाखवतो. अशा प्रकारे आपण पारायण करतो, प्रसाद वगैरे आपण वाढतो. परंतु यामध्ये आपण एकच चुकी करतो की आपण गणगण गणात बोते या मंत्राचा आपण जप करत नाही. संपूर्ण पारायणाची जर आपल्याला फलश्रुती हवी असेल तर आपल्याला एकशे आठ वेळेस गणगण गणात बोते या मंत्राचं पठण करायचं आहे. मग तुम्ही दशमीच्या दिवशी जरी तुम्ही अध्याय वाचले तरीसुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळेस गणगण गणात बोते या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे एक माळ तुम्हाला जप घ्यायची आहे. तुम्ही एक ते सात अध्याय वाचल्याच्या नंतर गणगण गणात बोते या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. परत दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला तसंच करायचं आहे. एकादशीच्या दिवशी आपले सात अध्याय वाचल्याच्या नंतर आणि परत द्वादशीच्या दिवशी देखील आपल्याला आपले अध्याय वाचल्याच्या नंतर गणगण गणात बोते या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ आपल्याला घ्यायची आहे. तिन्ही दिवस तुम्ही अशा अशा पद्धतीनं तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा. तुमचे अध्याय वाचल्याच्या नंतर तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण व्हायला मदत होते. तुमची इच्छा जरी काही नसेल, तुम्ही संकल्पयुक्त जरी करत नसाल तरी पण महाराज तुम्हाला एवढे देतील, एवढं भरभरून देतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. एवढं महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावरती होईल, एवढी महाराजांची कृपा तुमच्यावरती होईल. त्यामुळे तुम्ही जर का पारायण करत असणार, आपण याला एक प्रकारचं अनुष्ठानच म्हणूया. गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळेस जप करा, म्हणजे तुम्ही एक माळ घ्या आणि काही वेळ लागत नाही एक माळ घेण्यासाठी. अगदी दहा मिनिटाचा वेळ देखील आपल्याला पुरेसा होतो. त्या त्याच्या आतच आपली एक माळ गणगण गणात बोते या मंत्राची होऊन जाते. एकशे आठ वेळेस मंत्र म्हणायला किती वेळ लागतो? तुमच्याजवळ जर का माळ नसेल तर तुम्ही हात जोडून तुमचा ग्रंथ वाचल्याच्या नंतर देखील तुम्ही हात जोडून गणगण गणात बोते गणगण गणात बोते असं तुम्ही मंत्र जप करू शकता. दहा ते पंधरा मिनिटं मग तुम्ही बसायचं आहे. दहा मिनिटं देखील पुरेसं आहे. तुम्ही एक तर टायमर लावून देखील तुम्ही बसू शकता आणि गणगण गणात बोते तुम्ही या मंत्राचा जप करा. गणगण गणात बोते हा मंत्र महाराजांचा अतिशय आवडीचा मंत्र आहे. त्यामुळे तुम्ही पारायण केल्याच्या नंतर तुम्ही म्हणजे तुम्ही एक दिवसाचं पारायण करा किंवा तुम्ही तीन दिवसाचं पारायण किंवा करा किंवा तुम्ही साप्ताहिक पारायण करा किंवा तुम्ही दर गुरुवारी जरी एक अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही दररोजचा देखील एक अध्याय घेत असाल नित्यसेवेमध्ये तरीसुद्धा तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा तुम्ही एक माळ घ्यायला सुरुवात करा. एकशे आठ वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की आपण पारायण तर करतो, आपण ग्रंथ तर वाचतो, परंतु आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात. आणि कसं होतं की आपल्याला माहिती नसल्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचं म्हणजे अज्ञान असते, आपण ते करत नाही. परंतु कधी कधी काय होतं की कोणाच्या रूपात तरी येऊन कोणीतरी सांगते, म्हणजे मलाही नव्हतं माहिती अगोदर, परंतु मला देखील एका गुरुजींनी सांगितलं आहे की एकशे आठ वेळेस तुम्ही हा मंत्राचा जप करा तरच तुम्हाला संपूर्ण पारायणाची फलश्रुतीही मिळणार आहे. त्यामुळेच मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करत आहे की आपल्याला गणगण गणात बोते हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. आणि तुम्ही अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने पारायण करत असतो, परंतु आपल्याला जर का संपूर्ण पारायणाचं फल हवं असेल तर आवर्जून तुम्ही एकशे आठ वेळेस गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा तुमचं पारायण झाल्याच्या नंतर. आणि पारायण करताना तुम्ही शक्यतो डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा जेव्हाही तुम्ही रात्री झोपाल तेव्हा. त्यामागे त्यामागे असं कारण आहे की आपल्याला दृष्टांत असं म्हणतात की महाराज दृष्टांत देतात, त्यामुळे देखील तुम्ही झोपून बघा, करायला काय हरकत आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा जाग येईल तेव्हा आपण प्रयत्न करायचा की आपण डाव्या कुशीवर झोपायचं आहे. असं नाही की आपण प्रत्येक वेळेस आपण संकल्पयुक्त पारायण करतो किंवा संकल्प घेऊनच काहीतरी पारायण करतो, प्रत्येक इच्छापूर्तीसाठीच आपण पारायण करतो. आपण महाराजांची सेवा म्हणून देखील पारायण करत असतो, महाराजांची उपासना म्हणून देखील आपण पारायण करत असतो, आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी देखील आपण पारायण करत असतो किंवा आपलं आणि महाराजांचं नातं असं घट्ट झालेलं असते, तो ग्रंथ वाचल्याशिवाय आपल्याला करमत नाही म्हणून देखील आपण पारायण करत असतो किंवा म्हणून देखील आपण वाचन हे ग्रंथाचं करत असतो. जेव्हाही तुम्ही पारायण कराल तेव्हा तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा जप करा. जीवनामध्ये तुम्हाला कधीही कशाची कमतरता महाराज हे पडू देणार नाहीत. महाराज तुम्हाला प्रत्येक संकटामधून वाचवतील, महाराज प्रत्येक वळणावरती तुमच्यासोबत राहतील, महाराज तुमची जी काही इच्छा आहे ती न मागताच पूर्ण करतील. महाराज तुम्हाला एवढं देतील की तुम्हाला मागण्यासाठी काही उरणारच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.